नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांचे महाएल्गार आंदोलन यामुळे महाराष्ट्राचे सरकार हादरले. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल रामसिंगेकडून. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेवटी कॉमेंट्स द्यायला विसरू नका. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर बातमी सविस्तर बघूया. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी, शेतमालाच्या हमीभावासाठी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधनासाठी तसेच मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या न्याय हक्कासाठी महाएल्गार आंदोलनाला आज मंगळवारी बुटीबोरी येथे माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हा महाएल्गार आंदोलन घेण्यात आले. बेलोरा, आडगाव, यालनी, शहीद मार्डी मार्गे वर्धा येथे मुक्काम घेत हे आंदोलन आज बुटीबोरी येथे पार पडले. या आंदोलनाले पूर्ण बुटीबोरी वर्धा मार्गे जाम झालेला होता. या रॅलीत हजारो ट्रॅक्टर, बैलगाड्या आणि मेंढपाळ बांधवांना सहभागी झालेले पाहून मेंढ्या, शेळ्या, बैलबंडी घेऊन ते बच्चू कडूच्या सोबत नागपूरच्या दिशेने आज आलेले होते. सोलापूरहून 20,000 भाकऱ्या, मिरची आणि शेंगदाण्याचा खर्डा, नाशिकवरून कांदे आणि भाजीपाला घेऊन हे सर्व निघालेले होते. शेतकऱ्यांना सातबारा कोरा करू अशी घोषणा देऊन सत्तेत आलेल्या सरकारने शेतकऱ्यांच्या आज तागायत दिलासा दिलेला नाही. ना कर्जमाफी ना हमीभाव. उलट केंद्र सरकारची चुकीचे आयात निर्यात धोरणामुळे शेतकरी आर्थिक संकटात आहे. कापसाची आयात वाढल्याने देशांतर्गत भाव कोसळले, तर सोयाबीनचा किमान आधारभूत भाव 5,335 असून शेतकऱ्यांना मात्र 500 ते 3,000 रुपयात विक्री करावी लागते. या आंदोलनाला राज्यातील सर्व प्रमुख शेतकरी नेत्यांनी एकत्रित पाठिंबा दिलेला आहे. त्यात शेतकरी नेते विजय जावंधिया, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप, स्वाभिमान शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शेट्टी, राष्ट्रीय समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष महादेवराव जानकर, अखिल भारतीय किसान सभेचे डॉक्टर अजित नवले, अखिल भारतीय किसान सभा प्रगत मंचाचे राजन श्री सागर, किसान ब्रिगेडचे अध्यक्ष प्रकाश पोरे, ऑल इंडिया पॅन्थर सेना दीपक केदार, स्वराज्य पक्ष प्रशांत डिक्कर या सर्वांनी या आंदोलनाला, या सर्व संघटनांनी या एल्गार आंदोलनाला पाठिंबा दिलेला होता. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.